अप्पी आमची कलेक्टर ही मालिका झी मराठी वाहिनीवर जवळपास तीन वर्ष सुरू होती. या मालिकेतील प्रत्येक पात्राने रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री शिवानी नाईकने प्रमुख भूमिका साकारली होती. तिला या मालिकेत प्रेमाने अप्पी म्हणायचे. तर आता प्रेक्षकांच्या लाडक्या अप्पीला अखेर खऱ्या आयुष्यात तिचा अर्जुन सापडला आहे. शिवानी नाईक लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तिचा होणारा नवरा नेमका कोण आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. लोकप्रिय अभिनेत्री शिवानी नाईकचा साखरपुडा सव्वीस ऑक्टोबरला मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. अभिनेत्री येत्या काही दिवसात लोकप्रिय मराठी अभिनेता अमित रेखीशी लग्नगाठ बांधणार आहे. या दोघांच्या साखरपुड्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. शिवानी आणि अमित यांनी साखरपुड्यात पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी अभिनेत्रीने सुंदर अशी लाल रंगाची साडी नेसली होती, तर अमितने ऑफ व्हाईट रंगाचा सदरा घातला होता. या दोघांचे साखरपुड्याचे फोटो व्हायरल होताच चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. शिवानीचा होणारा पती अमितबद्दल सांगायचं झालं तर त्याने आजवर विविध मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेतून तो प्रसिद्धीच्या झोतात आला. यानंतर त्याने स्टार प्रवाहवरील आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेत मकरंद ही भूमिका साकारत आहे. सध्या अमित पिंगा गं पोरी पिंगा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. या दरम्यान अमित आणि शिवानी आता लग्नबंधनात केव्हा अडकणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.